नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय झटपट बनणारं एक चटपटीत असं तोंडी लावणं, ते म्हणजे चटपटीत गवारीची रेसिपी. रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी हे चटपटीत गवार खूप मस्त लागते आणि झटपट होते. चला तर मग बघूयात आता याची कृती. चटपटीत गवार बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक मूठ गवारीच्या शेंगा. अगदी नाजूक कोवळ्या ताज्या अशा गवाराच्या शेंगा मी इथे घेतल्या आहे. याचे आपल्याला फक्त हे टोक आणि देठ काढून घ्यायचे आहे, तुकडे करायची आवश्यकता नाही. कोवळे असल्यामुळे याला शिरा देखील नाही. टोकाचा आणि देठाचा भाग फक्त आपण काढून घेऊ. माझ्या मुलाला ही चटपटीत गवार खूप आवडते. हे बघा, सर्व गवारीचे मी या प्रकारे देठ आणि टोक काढून घेतले आहे. इथे लोखंडाच्या तव्यावर 2 टीस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये ही गवार घालूया. ही चटपटीत गवार बनवण्यासाठी नेहमी करता लोखंडाचा तवा वापरा, म्हणजे या गवारची चव खूपच मस्त येते. आपल्या पोळ्या भाकरी करून झाल्यानंतर लगेचच त्या तव्यावर तुम्ही ही परतून घेऊ शकता. आता मध्यम ते मंद आचेवर ह्या शेंगा आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजायच्या आहे. शेंगा ताज्या आणि कोवळ्या असल्या की खूप लवकर भाजल्या जातात. कोवळ्या शेंगांची चव देखील अप्रतिम येते. हे बघा, ह्या शेंगा भाजून झाल्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, चवीनुसार लाल तिखट, अर्धा टीस्पून चाट मसाला घालू आणि हे मिक्स करूया. शेंगा पूर्णपणे भाजून झाल्यानंतरच आपल्याला हे घालायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करू, कारण मसाले कोरडे आहे, ते पटकन करपतात. या गरम तव्यावरच आता आपल्याला ह्या शेंगा थोड्या वेळासाठी परतत राहायच्या आहे. आणि 1 टीस्पून भाजलेला शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला अगदी साध्याच आवडत असतील तर नाही घातल्या तरी चालेल. आणि कोथिंबीर. गॅसची फ्लेम मी पूर्णपणे बंद केली आहे आणि आता ह्या गरम तव्यावरच थोड्या वेळासाठी हे आपल्याला परतायचं आहे. जरा 5 मिनिटासाठी ह्या तव्यावरच ह्या शेंगा अशा पसरवून ठेवा, म्हणजे शेंगा छान कुरकुरीत होतील. झालंय हे, आता आपण काढून घेऊया.
अतिशय चविष्ट अशी चटपटीत गवार तयार आहे. रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा भाजी बनवण्याचा कंटाळा आला असेल तर वरण भाताबरोबर करून बघा. मस्त झटपट होणारी अशी रेसिपी आहे, सर्वांनाच खूप आवडते. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी रहा.